लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. कोपरगाव शहरालगत असलेल्या नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाजवळ असलेल्या पाणी पुरवठा करणाऱ्या मेन वॉलला अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं सदरील वॉल लिकेज होऊन त्यामधून लाखो लिटर पाणी वाया गेलंय. सदरची घटना नगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ हाकेच्या अंतरावर घडली असून अनेक तास उलटून गेल्यावरही या ठिकाणची पाणी गळती थांबविण्यात न आल्याचं चित्र दिसून आलं असल्यानं पालिकेच्या कामकाजावर अनेकांकडून प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अनेक तास उलटून गेल्यानंतर व लाखो लिटर पाणी वाया गेल्यानंतर नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत सदरील वॉल दुरुस्त करण्याचं काम हाती घेतलं होतं. सदर वॉल व हायवे लगत असून तो रात्रीच्या वेळी लवकर दिसून येत नाही व त्यामुळे अज्ञात वाहनाकडून त्यास धडक बसली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान अशा घटना टाळण्यासाठी रस्त्यालगत असलेल्या पाण्याच्या वॉलला अथवा इतर कोणत्याही प्रकारच्या गोष्टींना रिफ्लेक्टर लावणं गरजेचं बनलंय, जेणेकरून रात्रीच्या सुमारास येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना ते दिसून येईल व होणारा अनर्थ टळेल. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.